हिवाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस आणि आज सभागृहात एक महत्त्वाचा मुद्दा मांडला गेलाय. पुणे जिल्ह्यातील आदिवासी शासकीय वसतिगृहे आणि आश्रमशाळांमध्ये विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या नावाखाली त्यांच्या सन्मानाशी खेळ सुरू आहे. सुट्टीवरून परत येणाऱ्या मुलींना वारंवार UPT अर्थात प्रेग्नन्सी टेस्ट करण्यास भाग पाडलं जातं. हा गंभीर प्रकार विधान परिषदेत आमदार Sanjay Khodke यांनी उपस्थित केला. खोडके यांनी सभागृहात मुलींच्या व्यथा मांडल्या. पदवीला शिकणाऱ्या मुली सांगतात, त्या पहिल्या वर्षापासून प्रत्येक सुट्टीनंतर ही टेस्ट करत आहेत आणि या चाचणीशिवाय त्यांना वसतिगृहात प्रवेश मिळत नाही. धक्कादायक बाब म्हणजे केवळ मोठ्या मुलीच नव्हे तर 14 ते 15 वर्षाच्या अल्पवयीन मुलींनाही आश्रमशाळांमध्ये असताना ही चाचणी करावी लागते. पालकांनी आणि डॉक्टरांनीही या सक्तीला दुजोरा दिलाय. खोडके म्हणाले, एका अल्पवयीन मुलीला वारंवार अशी टेस्ट करायला लावणं हा खूप गंभीर प्रकार आहे. आदिवासी विभागानं असे कोणतेही परिपत्रक काढले नसतानाही ही सक्ती सुरू असल्याचा मुद्दा खोडके यांनी उपस्थित केला. याची त्वरित दखल घेत सभापती राम शिंदे यांनी हा मुद्दा गंभीर असल्याचं सांगत कारवाई करण्याचे आदेश दिलेत. सरकारनेही सभागृहात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिलंय. आदिवासी विद्यार्थिनींच्या सन्मानाशी जोडलेला हा मुद्दा केवळ आश्वासने न देता सरकारने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ निलंबनाची कारवाई करणं गरजेचं आहे. अधिवेशनातील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा PrahaarNews Live. धन्यवाद.